नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पितर पंधरवडा विशेष एकनाथ महाराजांचा अभंग. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व ही राहील तुटतील धागे दोरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, वृद्ध काळ जवळी येता वैद्य काय करणार, वृद्ध काळ जवळी येता वैद्य काय करणार, नाही रे नाही कुणाचे नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही रे नाही कुणाचे कोणी. एका जनार्दनी मनी धरा हरिनामाची गोडी. एका जनार्दनी मनी धरा हरिनामाची गोडी. तरीच जन्मा येऊन होई सार्थक जन्मावरी. तरीच जन्मा येऊन होई सार्थक जन्मावरी. नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही रे नाही कुणाचे कोणी. धन्यवाद. मी म्हणलेला अभंग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.